तर हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देण्याची घोषणा 17 सप्टेंबरला केली जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री eknath shinde 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्रामच्या कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगर इथे जाणार आहेत. यावेळेला मुख्यमंत्री शिंदे घोषणा करू शकतात. त्यासाठी सरकारी पातळीवरचे प्रयत्न सुद्धा सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आत्ताची महत्त्वाची बातमी आहे. हैदराबाद गॅझेटनुसार मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण देण्यासंदर्भातील हालचाली ज्या आहेत त्या सुरू झाल्या आहेत.
केसवारीची अंमलबजावणी द्या म्हणून, मराठा आणि कुणबी एकच आहे म्हणून, हैदराबाद गॅजेटचं सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लावा म्हणून. आमचं रोज आहे काही, आम्ही गावरान आहेत पोरं खेड्यापाड्याचे, काय पोरं सहज म्हणत असतो तांब्या फिंब्या परात फिरात आण. काय काय अभ्यासक खूप तज्ञ आहेत, अनुस्वार सुद्धा हुकून देत नाहीत, त्याला गॅजेट नका म्हणून म्हणतात, गॅजेटियर म्हणा अभ्यासक.
आपण बघतो ही प्रतिक्रिया आलेली होती जरांगे पाटलांची. मात्र हैदराबाद गॅझेटनुसार आता सरकार हालचाली करणार आहे आणि 17 तारखेला संभाजीनगर याच ठिकाणावरनं मराठा बांधवांना मोठा दिलासा देणारी घोषणा मुख्यमंत्री करतात का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहिती घेऊयात. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय तयारी आणि हालचाली सुरू झालेल्या पाहायला मिळत आहेत?
प्रज्ञा, गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगल्याच चर्चेत आलेला आहे. आंतरवाली सराटीत Manoj Jarange यांच्याकडून देखील गेल्या अनेक दिवसांपासून उपोषण केले जात आहेत. असं असताना या सगळ्या आरक्षणाच्या मागणीत प्रमुख एक मागणी जी आहे ती म्हणजे हैदराबाद गॅजेट जे आहे तर ते मराठवाड्यात लागू करावं अशी मागणी आहे. आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी कुठेही मराठा जो मतदार आहे तो आपल्या बाजूने वळवण्यासाठी आता सरकारकडून हालचाली सुरू झाल्या आहे. कारण लोकसभा निवडणुकीत मराठा उमेदवारां अनेक ठिकाणी मराठा मतदारांनी जे आहे तर महायुतीच्या विरोधात मतदान केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे 17 सप्टेंबरला मुख्यमंत्री संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहे आणि मराठवाडा मुक्ती संग्रामच्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमात मुख्यमंत्री हैदराबाद गॅजेट लागू करण्याची घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि असं झाल्यास मराठा समाजाला जे ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी होत आहे त्यात मोठा दिलासा जो आहे तर मराठा समाजाला मिळण्याची शक्यता आहे. आता मुख्यमंत्री eknath shinde यांचा 17 सप्टेंबरचा संभाजीनगरचा दौरा महत्त्वाचा समजला जातोय आणि त्यांच्या भाषणात ते नेमकी काय घोषणा करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.
प्रज्ञा.